नमस्कार मित्रांनो, मी Swapnil Chavan पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता मी चाललो आहे राजापूर ते रत्नागिरी. आपण जाणार आहे पहिली रिक्षा पकडून राजापूरला, राजापूर स्टेशन, स्टेशनवरून ट्रेन, मग तिकडून बघू आपण ऑटो किंवा माझा मेहुणा आहे, त्याला सांगितलं आहे की घ्यायला ये म्हणून, तर तो येणार आहे घ्यायला. तर मग चला जाऊया आपण, निघूया लवकर, बॅग वगैरे घेऊया आणि तिकडे दोन दिवस राहायचं आहे, बघू चला. तर तर हा आहे ना आपला एक काकडीचा मांडव होता, तोशी, आपण त्याला तोशी बोलतो. ते आता वेल पाऊस वगैरे झाला, गणपती वगैरे गेले, आता तो वेल पण सुकला, कारण भरपूर काकड्या लागल्या होत्या. मांडव होता इकडे पण काकडीचा वेल होता आणि हा एक होता, तो पण मेला. आता पुढच्या वर्षी काकड्या खायच्या. आणि हे इकडे केळी आहेत बघा, चांगली धरली होती या टायमाला ना, चांगलंच धरला होता. हा एक आता धरला आहे, मला दिसतोय की नाही काय माहीत नाही. हा बघा इथे आहे, हा इथे आहे, हा बघा ही लागले केळ. आणि इकडे मस्तपैकी बघा गोंड्याची फुलं आहेत, हे बघा ही लाल फुलं आहेत आणि इकडे पिवळा. ते पण आता वेल सुकत चालला आहे त्यांचा, ते झाड आहे ना ते पण सुकत चाललं आहे. हा बघा इकडे. आणि या साईडला आहे ना हे आपली नारली नाही, अजून धरत नाही आहे. आणि या साईडला पेरू आहे आणि ते जास्वंदीचं झाड आहे आणि त्याच्या बाजूला पण एक नारळीचं झाड आहे. आणि तिकडे दिसतंय ना एकदम त्या पत्र्याच्या वरती बाजूला ते चिकूचं झाड आहे. आणि अजून त्याच्या बाजूला पण बरेच झाडं आहेत. तर आपण एकदा न नंतर दाखवू त्याच्यावरती, त्याच्यावरती पण एक व्हिडिओ करू छोटासा मिनी ब्लॉग. तर आपण आता चाललोय रत्नागिरी. चला आपण बॅग वगैरे घेऊया, कारण रिक्षा येईल आता आपल्याला. श्रेयांश श्रेयांश इकडे झोपला आहे आणि आता बॅग आपली पॅक आहे. चला निघूया मग. चला उठ. आपण निघालोय रत्नागिरीसाठी आणि इकडे आई आहे आपली, आई आपल्याला सोडायला येते रिक्षापर्यंत.
आपण आली आहे, बारके आलाय. चला आता आपण रिक्षा पकडली आहे आणि आपल्याकडे बारके आलाय घ्यायला आपल्याला, कारण आपला वर्गमित्र होता. आणि हे आपलं मंदिर आहे. तर मित्रांनो आपण पोहोचलो राजापूर स्टेशनला. हे बघा, तर आता थोड्याच वेळात ट्रेन येईल, तर आपण भेटू ट्रेनमध्ये. चला आपण तिकीट पण काढली आहे, तिकीट पण काढून झाली आहे. आता आपण जाऊया प्लॅटफॉर्मला. चला फायनली आली आपली मांडवी एक्सप्रेस. चला तर गाडी आपली प्लॅटफॉर्मला आलेली आहे आणि प्लॅटफॉर्मला गर्दी पण खूप खूप आहे मुंबईला जायला. चला तर आपण पकडू आता ट्रेन. आपली ट्रेन सुटलेली आहे राजापूर रोडवरून. आता डायरेक्ट आपण रत्नागिरीला भेटू. तर फायनली उतरलो आम्ही आता रत्नागिरीला. खूप गर्दी आहे मुंबईला जाण्यासाठी. तर चला पण फटाफट जाऊ आपण. Come to Ratnagiri. चला याच्यावरून जाऊया, ॲक्सेलेटरवरून जाऊया आपण. चल पुढे. रत्नागिरी. तर फायनली आम्ही पोचलो आहे जुव्यात रत्नागिरीमध्ये. तर हे आपलं मामाचं घर आहे. चला तर आपण जाऊया घरी. आणि मित्रांनो ना, हा पूर्ण सडा आहे आणि हा पूर्ण कातळ भाग आहे, पूर्ण कातळ भाग आहे. आणि हा असा इथून रोड जातो. रोडच्या बाजूलाच मामाने बांधला आहे बंग बंगला. आणि मामा पण चाललेत जुव्यामध्ये खालती, कारण हे वरती आहे ना घर, तर खाल खालच्या घरात जात आहेत. मामा चाललात खालती आता ना?
आता खालती येणार मी, ते माझं बा कांदे उतरून झालं की मी येणार.
हां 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 ठीक आहे, या आम्ही येतो पाठवून. आणि हा बघा हे अनु, या कुत्र्याचं नाव काय?
रॉजर.
भुकतो ना तो, जोरजोरात भुकतो तो.
हा.
जा त्याला पकड.
मी ओके, इझी आहे.
हम्म? डेंजर कुत्रा आहे तो, एवढा भुकतो ना, कोणाला बघितलं ना की एकदम भुंकायला येतो. आणि मित्रांनो, ही दिसते ना, ही घराची बॅकसाईड आहे बंगल्याची. आणि बॅकसाईडला ना या साईडला एक नारळीचं रोप आहे हे, आणि हे लिंबू आहे, लिंबूचं झाड आहे. आणि याच्यावरती ना खूप मोठमोठे लिंबू लागले हे बघा, खूप खूप सारे आहेत हे बघा. हा एक बघा केवढा मोठा आहे बघा, खूप मोठे आहेत. आणि तसंच इकडे जास्वंदीचं झाड पण आहे हे बघा, हे जास्वंदीचं झाड आहे. आणि या साईडला सदाफुली वगैरे आहे, ते पण दाखवतो बघा. हा कढीपत्ता, आणि हे बघा इथे सदाफुली आहे. आणि हा मोगरा, हा मोगऱ्याचं झाड, आणि इकडे सदाफुली. हे बघा मस्तपैकी झाडं लावलेत आणि एकदम भारी वाटतं. आणि इकडे ना बाजूलाच विहीर आहे. आता ही विहीर ना पाऊस होता म्हणून ते बंद केलं होतं आणि आता त्याला कवर टाकलं आहे, पण खूप उंच आहे. आणि याचंच पाणी प्यायला वगैरे आहे. आणि त्याच्या बाजूलाच ना हे बघा, हे कोंबड्यांचं खुराड आहे. हे कुक्कुटपालन करतात. हे बघा किती कोंबड्या आहेत बघा. हे बघा मगाशी ना मी असं एंट्री केली आतमध्ये तर सर्व कोंबडे आहेत ना माझ्या बाजूलाच, माझ्या बाजूनेच येत होते. बघा आता बघा कितीतरी आहेत बघा, हे झाडात पण लपले आहेत बघा किती, खूप मोठमोठ्या कोंबड्या आहेत. हे बघा एक. आणि हे दिसतंय ना तर याच्यामध्ये बकऱ्या असतात रात्रीच्या, त्याच्यामध्ये ठेवतात. आणि इकडे भरपूर अशा कोंबड्या आहेत, अर्ध्या त्या साईडला पण आहेत, अर्ध्या त्या झाडांच्या पाठी लपल्या आहेत, आणि ह्या बाकीच्या इकडे खात आहेत वगैरे. थोडा इकडे पण आहेत, पिंजऱ्यामध्ये पण आहेत.
चला ये. हे दोघं मारतात ते बकरी अं, हा नाही मारत.
नाही, आपण त्या बकरी गाभण बकरी आहे ना, तिला लय त्रास दिला.
हा,
छोटी बकरी फोकट बांधलं मग बकरीला बकरीला बकऱ्याला मग शेवटी दुपारी मग ते फोकट दिलं मी.
मग त्यांना मला वाटतं शॉर्ट मारत बांधायला लागतं.
अरे म्हटलं काय चाललंय काय आई चाललं नाही. आणि ही बकरी शेळी दूध बघा त्याला केवढं जातं माहितीये.
तिथं लय दूध हे झालंय हा.
परवा केले ना
ती बकरी आहे ब्लॅक वाली.
ब्लॅक वाली इकडे बोंबलते.
ते बघ त्यांची पिल्ल राहिली, ते ओरडतायत बघ कसे.
ये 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 ये.
हे त्यांना खूप आवडतं.
हा, कसलं झाड आहे ते?
बाबळीचं झाड आहे.
फुलं येतात ना त्याला?
तू तिला हात पण लावू शकत नाही, एवढा तिला काटा आहे.
ते कसं खातात?
मग
हा, काटे बघितले इथून मार.
एवढा काटा दिलाय ना, अरे बाप रे बाप.
पण ते आवडीचं त्यांच्या.
तिथं इथे एवढी जाळी सगळी संपवली तोडून तोडून माहितीये.
कुठली गाभण आहे आता?
अं, ही गाभण आहे.
ही वाली. हा, ती बघ.
एवढे कुठे आले
ही गाभण आहे.
एकच आहे ना?
आता सध्या एकच आहे.
हा हा. ती ओरडते बघ कशी.
हा, ती आता आजारी आहे, पाय हे
काय करायचं पाय
पण तिला सोडतच नाही, मग सोडू नाही शकत.
मोडलाय. जोडतो.
लोटणार म्हणजे काय, ती खास त्यांना ही पाळणार इकडे, ही एका तिकडे राहणार एकटी ग, तिला कोण सांभाळणार मग?
हा हा.
आम्ही यांच्या पडून जाणार.
इथे काय नाही.
काय नाही ते सगळं संपलंय. ही एवढी तर भाबा सगळे टाकले तोडून तोडून, काय नाही तिथे. जाळी इकडे जवळपास.